माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
तिसंगी तालुका पंढरपूर येथील शंकर धर्मा भिलारे वय वर्ष पस्तीस हे चार वर्षांपासून बेपत्ता आहे. बेपत्ता मुलगा पोलिसांचा शोध लावावा या मागणीसाठी पमाबाई भिलारे या वृद्ध आईने प्रजासत्ताक दिनापासूनच तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. शंकर भिलारे हे तीस जुलै दोन हजार एकवीस रोजी कामाला जातो असे सांगून घरातून बाहेर गेले. ते अजूनही परत आले नाहीत. सर्वत्र शोध घेऊनही शंकरचा ठाक ठिकाणा लागला नाही. त्यानंतर पमाबाई भिलारे यांनी अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार एकवीस रोजी पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये मिसिंग झाल्याची फिर्याद दिली होती. फिर्याद घेऊन चार वर्षे झाले तरी शंकरचा तपास लागला नाही. माझ्या मुलाचा जवळच्याच लोकांनी घातपात केल्याचा संशय व्यक्त करत सखोल चौकशी करावी या मागणीसाठी आई पमाबाई भिलारे, भाऊ मधुकर भिलारे व त्यांच्या भगिनींनी तहसील कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. माझा मुलगा शंकर भिलारे याचा त्याचा जावई विनोद उर्फ पप्पू रामचंद्र चव्हाण, राहणार भडिंग शेगाव, पत्नी कविता शंकर, मुलगा शिवराज शंकर भिलारे राहणार तिसंगी यांची संशयित म्हणून पोलिसांनी चौकशी करावी अशी मागणी केली आहे. परंतु अद्याप पोलिसांनी त्यांची चौकशी केली नाही असा आरोप बेपत्ता मुलाच्या आईने पोलिसांसमोर लावला आहे. तरी जिल्हा पोलीस अधीक्षकांच्या दिलेल्या निवेदनामध्ये हे नमूद आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.